बंडरा येथील समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या सौंदर्यीकरणाच्या आरोप करण्यात आला आहे गेल्या वर्षांपासून हे काम रखडलेले असून समितीने अमरावती महानगरपालिकेवर निष्काळजीपणाचा आरोप लावला आहे आता बाबासाहेब आंबेडकर जयंती अवघ्या काही दिवसांवरच असताना काम पूर्ण होईल का हा मोठा प्रश्न आहे महानगरपालिका परिषद चौकांचा सौंदर्यकरणाच्या माध्यमातून बदेरा शहरातील समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या परिसरासह हा काम सुरू आहे गेल्या दीड वर्षापासून महानगरपालिकेच्या माध्यमातून चौक सौंदर्यकरण ह्या कामाच्या अंतर्गत हा काम चालू आहे या कामामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांचा त्यांच्यावरचा एक छत्रीचा विषय होता त्यामध्ये परिसराचा परिसरामध्ये झाडं लावण्याचा होतं त्यामध्ये काही रोषणाई करण्यात येणार होती परंतु गेल्या दीड वर्षापासून इतकं धीमेगतीन हा काम चालू आहे की आता नुकतंच पंधरा दिवसावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती घेतलेली आहे परंतु महानगरपालिकेचे संपूर्ण अधिकारी आणि ते इंजिनियर्स यांच्या हलगर्जेपणामुळं त्यांच्या नामुष्कीमुळं हा काम आजही पूर्ण झालेला नाही त्याचबद्दल ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जो छत्री लावण्यात येणार होती हे गेल्या सहा महिन्यापूर्वीच छत्री बनवण्यात आली जे छत्री आता ह्या ठिकाणीच आपल्याला दिसत असेल आपण दाखवू शकता हे जे छत्री आहे हे छत्री गेल्या सहा महिन्यापूर्वीच इथे आलेली होती आणि तो लावण्याचा प्रयत्नसुद्धा झाला तो लावल्यानंतर ते छत्री अत्यंत छोटी आणि लहान झाली जेणेकरून संपूर्ण समितीचे पदाधिकाऱ्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि सन्माननीय आमदार रविभाव राणा यांनासुद्धा ते निर्देशन आणून दिलं आणि आमदार साहेबांनी वचन दिलं की हा छत्री आपण याच्यापेक्षा मुकी लावू पण गेल्या सहा महिन्यापासून आज पाचच तारखेला म्हणजे ह्या ठिकाणी आम्ही पोल उभारलं पोल उभारून हा छत्री त्या हॅटरनं लावण्यात आलं आणि आता सुद्धा हे छत्री लहानच दिसत आहे आता त्यांच्या नजरे आणखी पुन्हाच आलं आणि त्यांना सांगितलं की छत्री तुम्ही तिथं लावू नका आणि त्याच्या सुद्धा आलेला आहे तर त्यांनी म्हटलं की आम्ही छत्री पुन्हा दुसरी लावू आता लावू म्हणजे केव्हा लावू पंधरा दिवसावर महामानव जय महामानवाची जयंतीहून ठेपलेली आहे परंतु त्याच्या त्रुटी आल्याकारणानं ते छत्री आता कामातून गेलेली आहे महानगरपालिकेचा प पूर्ण पैसा ह्या लोकांनी बळकर घालवलेला आहे असा आरोप आमचासुद्धा आहे हे संधी करण्याचं काम सुरू असताना दरम्यान कोणताही इंजिनियर किंवा अभियंता किंवा असा जे तांत्रिक जे बाबी जे करतात असा कोणताही अधिकारी आढळून आला नाही असा सुद्धा आपला आरोप हो आहे आज सकाळीच आज सकाळीच मला महानगरपालिकेचे इंजिनियर हाजर त्यांचा फोन आला त्यानंतर मला कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव कंगाले जे यांचं काम करतात त्यांचासुद्धा फोन आला मी त्यांनासुद्धा हेच म्हटलं की छत्री तुम्ही लावण्यापूर्वी तुम्ही प्रत्यक्ष ह्या तांत्रिकदृष्ट्या ज्या काही असतात हे बघण्यासाठी आपण स्वतः इथं हजर व्हावं आपण निरा महानगरपालिकेच्या खुर्चीवर बसून किंवा मुंबईवरून तो ठेकेदार तिथून बोलून ह्या गोष्टी पूर्ण होणार नाही त्या तांत्रिक बाबी तुम्हाला कळणार नाही आम्ही गेल्या सहा महिन्यापासून आपलं सांगत आहे की सदच लहान होणार आहे मग ते सुद्धा त्यांनी सहा महिन्यापासून आज अजून आज उभी केली आणि ती लहान दिसत असल्याची त्यांनी सुद्धा मान्य केलं मग आज मला सांगा येणाऱ्या पंधरा दिवसावरून ठेपलेली महामानवाची जयंती आणि महानगरपालिकेच्या अशा प्रकारचा कारभार याचा मी त्रिवधिकार करतो आणि निषेध करतो सिद्धार्थ बनसोळ आपण पुरणाकृती पुतळा समितीचे सचिव आहात हे काम अजून अर्धवट राहिलेलं आहे अवघ्या पंधरा दिवसावर चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येऊन ठेपलेली आहे हे काम पूर्ण झालं नाही तर आपल्या समितीचं पुढचं पाऊल काय राहील प्रुण एकच म्हणणं आहे की ज्या अर्थी या ठिकाणी या समितीच्या ज्यावेळेस हा काम सुरुवात करण्यात आलं त्यावेळेस जे डिझाईन दाखवण्यात आल्या त्यामध्ये ह्या ठिकाणी झाले लावण्याचं त्यांनी सांगितलं होतं म्हणून ते कॅरे सुद्धा या ठिकाणी बनवलेल्या आहेत आपण संपूर्ण त्यामध्ये आपण चित्रकरण आपण करू शकता या ठिकाणी झाले लावणार आहेत महानगरपालिकेनं ह्या ठिकाणी बोरिंग सुद्धा खोटलेली आहे बोरिंग सुद्धा झालेली आहे मला सांगा उन्हाळ्याचे दिवस आहे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विद्युतची असे कोणतीही महानगरपालिकेनं असं विभाग इथे केलेलं नाही मग तुम्ही झाडे लावाल तर पाणी कशाने द्यायचं पाणी कोण देईल म्हणजे जा झाडांचा पैसा हे खाण्यासाठी किंवा तुम्ही यासाठी केलेला आहे का आमच्या वारंवार समितीच्या इकडून आम्ही मागणी केली की के या ठिकाणी तुम्ही सब मिळतं महानगरपालिकेच्या माध्यमातून लावण्यात यावा परंतु आतापर्यंत त्यावर त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही झाडे लावण्याचा सुद्धा या ठिकाणी घात हे करणार आहे ते आम्ही आम्ही या ठिकाणी आम्ही हालून पाळणार आहोत जोपर्यंत या ठिकाणी ते विद्युत रेशी देणार नाही किंवा पाण्याची इथे या ठिकाणी पूर्ण बंदोबस्त करून देणार तो तोपर्यंत आम्ही झाडे लावून देणार समता चौकातील बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारकाचे सौंदर्यीकरण रखडल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे चौदा एप्रिलपूर्वी हे काम पूर्ण होणार का हे पाहणे महत्वाचे ठरेल